वाशी येथे ईद-ए-मिलादुन्नबी हा सण मोठ्या उत्साही वातावरणात आणि हिंदू मुस्लिम नागरिकांनी एकमेकांना आलिंगन देऊन साजरा केला. जयंतीच्या निमित्तानं फैजाने रजा मशीद आणि जीवनरक्षा ग्रुपच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरामध्ये 101 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. त्यासोबतच वृक्ष लागवड करून मोहम्मद पैगंबर यांची शिकवण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्पही केला.
मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त शहरातील जुलूस मिरवणूक काढण्यात आली. या जुलूसमध्ये एक कारवर गोल घुमट प्रतिकृती बसवण्यात मिरवणूक काढण्यात आली होती. या जुलूसमध्ये मुस्लिम तरुण, अबालवृद्ध नागरिकांसह हिंदूंनी आपला सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी चौक जुना बस स्थानकाच्या आवारामध्ये उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांच्या वतीनं फळ वाटप करण्यात आलं. शिवसेना नेते प्रशांत चेडे यांच्या वतीनं गुलाबपुष्प देऊन पाण्याच्या बॉटलीने तृष्णा भागवली, तर काही ठिकाणी व्यापाऱ्यांनी चहा, बिस्किटही वाटप केली. अशा रीतीने शहा अब्दल रेहमान यांच्या समाधीला गुलाबराव देशमुख, काझी, मुल्ला मौलवी, नगरसेवक, सर्वपक्षीय नेते मंडळी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत गलब चढवण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केले. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.